पावसाळा सुरू होत असून महापालिका हद्दीतील नाले सफाई, रस्त्यांवरील खड्डे बुजवणे, पथदिव्यांची दुरुस्ती करणे, पावसाळी गटार स्वच्छ करणे या सर्व उपाययोजना शहरामध्ये अद्यापही झालेल्या नसून त्यामुळे पावसाळा सुरू होत असून शहरामध्ये जे उपनगरातील नैसर्गिक ओढ्या नाल्यांवर अतिक्रमण करून ते बुजवून त्यावरती बांधकाम व्यावसायिकांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून बांधकाम करून अतिक्रमण केल्यानं उपनगरातील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसण्याचे प्रकार काही वर्षांपासून वाढत आहेत. यंदाच्या पावसाची परिस्थिती पाहता नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसून मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे व नागरिकांच्या आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणचे पथदिवे हे बंद असून यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होऊ शकते. तर अनेक ठिकाणी आत्ताच तयार केलेल्या नवीन रस्त्यांवर खड्डे झालेले असून त्यामध्ये पाणी साचून अपघात होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं वाहने खड्ड्यात जाऊन पाणी उडल्यानं नागरिकांमध्ये अनेक प्रकारचे वादविवाद होतात. त्यामुळे सामाजिक शांततेचा प्रश्न निर्माण होतो. तसेच या साचलेल्या पाण्यामध्ये डासांचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारखे गंभीर आजार नागरिकांमध्ये पसरण्याची दाट शक्यता आहे. शहरातील प्रभाग अधिकारी, आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य विभाग अधिकारी, कर्मचारी यांचे नाव व संपर्क क्रमांकाची माहिती वृत्तपत्रातून प्रसिद्ध करावी. त्याचबरोबर या सर्व बाबी लक्षात घेता महापालिकेनं पावसाळा सुरू होण्याआधीच शहरातील नैसर्गिक ओढे नाल्यांवरील अतिक्रमण काढावे, अन्यथा आंदोलन करणार असा इशारा बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांनी महापालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे दिला आहे.
नुकताच पावसाळा सुरू होणार असून अद्यापही महानगरपालिकेनं पावसाळ्याच्या ज्या काही उपाययोजना आहेत, आपत्ती व्यवस्थापनविषयी जो काही आहे तो अद्यापही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी उपाययोजना दिसत नसून शहरामधील बऱ्याच भागांमध्ये पावसाळ्यामुळं घरांमध्ये पाणी जाणे, रस्त्यावरती खड्डे जे काही आहेत त्याच्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी रोगराई पसरणे, डासांचा प्रादुर्भाव होणे अशा अनेक प्रकारच्या समस्यांना नागरिकांना पावसाळ्याच्या मध्ये समोर जावं लागतं. आपण पाहिलं असेल सावडी भागामध्ये बऱ्याचशा ओढ्या नाल्यांवरती या ठिकाणी अतिक्रमण करून त्यावरती घरं बांधली, मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत. या ठिकाणी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून या मोठ्या प्रमाणात ओढ्या नाल्यांच्या, नैसर्गिक ओढ्या नाल्यांचा जो काही अतिक्रमणचा प्रश्न आहे त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून केलेला आहे. तसेच पथदिवे आपण पाहिले असेल तर बऱ्याच भागांमध्ये रात्रीचे पथदिवे बंद असतात, यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. ह्या सर्व पावसाळ्यापूर्वीच्या उपाययोजना गेल्या 15 दिवसात, आता पुढच्या येत्या 15 दिवसामध्ये पावसाळा येऊन ठेपलेला आहे, अद्यापही झालेले नाहीत. लवकरात लवकर जर या उपाययोजना या ठिकाणी पूर्ण केल्या नाही, सुरू केल्या नाही व या प्रभाग अधिकाऱ्यांचे नंबर नागरिकांसाठी जाहीर केले नाही तर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू असं महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे.